अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे छत्रपती संभाजीनगर येथील प्रोझोन मॉल या ठिकाणी मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण मॉल आतमध्ये कसं आहे आणि इथं काय काय वस्तू तुम्हाला भेटतात ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. आणि आज माझ्यासोबत या ठिकाणी वैभव आणि इकडे गोपाल आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आपण. तर मित्रांनो, इकडे हा समोर प्रोझोन मॉल आहे आणि मित्रांनो एंट्री गेट आहे, हा मेन एंट्री गेट आणि त्यासमोर तुमची चेकिंग होते. अ, त्यानंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री भेटते मित्रांनो. तर चला तुम्हाला समोर दाखवतो मी. मित्रांनो, गेटून एंट्री केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा खालचा फ्लोअर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. इकडे बाटा, वुडलँड, मोची यांच्या ठिकाणी तुम्हाला बूट्स वगैरे भेटून जातील मित्रांनो, चप्पल्स इकडे समोर. मित्रांनो, इकडे आतमध्ये मॉल
महिलांसाठी.
हे बघा मित्रांनो, स्कॅचर्स, क्रॉक्स, इकडे लाईफस्टाईलमध्ये हे लेडीजसाठी आहेत मित्रांनो इकडे.
आणि
तर मित्रांनो, या ठिकाणी अ, संपूर्ण लेडीजसाठी मित्रांनो. मित्रांनो, झुडिओ हा स्पेशल या ठिकाणी मुलांसाठी मित्रांनो. इथे आतमध्ये तुम्हाला काय काय वस्तू भेटतं बघूया. इकडे क्रॉक्स, चला झुडिओ अगोदर. तर मित्रांनो, इकडे मुलांसाठी आतमध्ये तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो थोडंसं झलक. हे समोर एक क्रोमा आहे मित्रांनो, इथं इलेक्ट्रॉनिक सगळं साहित्य भेटून जातं क्रोमामध्ये. हे बघा,
लेकरं स्वेटर,
हे बघा इथं मित्रांनो, हे लेडीजसाठी इकडे समोर, अं, इकडे लहान मुलांसाठी देखील आहे. हे बघा
बॉईज ड्रेसेस.
मित्रांनो, बॅग्स आहे आणि याच्यावरती पन्नास टक्के ऑफ चालू आहे सध्या. हे बघा पॅटलून्स, हे बघा ट्रेन छोट्या मुलांसाठी एकदम बढिया. हे बघा इकडे स्मार्ट बाजार आहे.
हे बघा, सध्या पन्नास टक्के ऑफ चालू आहे मित्रांनो प्रोझोनमध्ये. हे बघा, सेल लागलेला आहे. हे बघा मित्रांनो, इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी रेल्वे, कार्स, त्यानंतर इथं घड्याळी पण भेटून जातं तुम्हाला. आणि सध्या सेलवर ऑफर पण चालू की हे बघा, पन्नास टक्के ऑफ आहे काही ठिकाणी. तर मित्रांनो, हे के एफ सी इथे मित्रांनो, हा सगळं या ठिकाणी अ, तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. इथं सर्व प्रकारचे फूड्स तुम्हाला भेटून जातात, फास्ट फूड. इकडे समोर देखील परत चला, इकडे किलर ब्रँड, इथे सध्या पन्नास टक्के ऑफ चालू आहे इकडे. तुम्हाला घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, इथे गेमिंग झोन आहे लहान मुलांसाठी. हे बघा, आता इथे गेम चालू आहे इथे. आणि इकडे समोर देखील मित्रांनो डिकॉट गेमिंग झोन आहे. पुढे जाऊन मला तुम्हाला दाखवतो. हे बघा, नाही बघा.
हे बघा, इथं बाईक रेसिंग पण आहे मित्रांनो. हे बघा, खूप सारे इथं गेम अवेलेबल आहे खेळण्यासाठी. हे बघा इथं गेम मित्रांनो, वेगवेगळे गेम आहेत.
इकडे हेडसेट लावून गेम खेळायचं वगैरे.
म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे स्पोर्ट खेळण्यासाठी भेटतं. हे बघा, इथे क्रिकेट देखील आतमध्ये झाले.
गाडीचा रेसिंग गेम
इथं रेसिंग गेम येते,
हेडसेट लावून खेळायचं.
रेस येतो डायरेक्ट. हे बघा जबरदस्त.
तिकडे त्या famous shop rock and roll वगैरे तुम्ही रोल खाऊ शकता बा. ते फिशेस तिकडे त्या टँकमध्ये.
तर मित्रांनो या ठिकाणी फिश स्पा आहे. हे बघा, तुम्हाला हे बघा, सहा मिनटाकरता शंभर रुपये आणि पंधरा मिनिटासाठी दोनशे रुपये इथे आहे. आणि तिथं get one buy one three get one, म्हणजे बाय वन, हां, बाय थ्री गेट वन मित्र, म्हणजे म्हणजे एका एकासोबत एका फ्री.
Buy three get one. Massaging machine.
हां मित्रांनो, आम्हाला मॉलमध्ये ठिकाणी आमचे टेमुनेकर भेटलेले आहेत. तर कसं वाटलं मॉल तुम्हाला?
चांगला वाटला आम्हाला. आज आम्हाला Pratap Nawle पण भेटले म्हणून चांगला वाटला.
<laughs> तर चला खरेदी करूया इकडे. चला इकडे समोर आता फॅशन हब आहे समोर, तुम्हाला दाखवतो मी सगळा. हे बघा, पन्नास टक्के ऑफ चालू आहे सध्या. हे बघा, ऑफर चालू आहे.
Fifty percent sale.
हे बघा, प्रत्येक इथं मित्रांनो पन्नास टक्के सेल लागलेला आहे आता, त्यामुळे तुम्ही आता सध्या येऊन खरेदी करू शकता मित्रांनो, कारण की ऑफ आहे सध्या पन्नास टक्के. हे बघा, buy one get one free चालू आहे सगळं मित्रांनो, म्हणजे पन्नास टक्के ऑफ चालू आहे डायरेक्ट. कोणती वस्तू घ्या तुम्ही, हे बघा सगळं buy one get one free. चलून ये रे. हे बघा
इकडे पण आहे
इकडे पण आहे. हा इकडे थोडा लो प्राईस आहे, इकडे थोडा बिग बजेट आहे. आपले अनिल कपूर सर दिसले मला इथे मित्रांनो, the sleep company.
Comfortable
या ठिकाणी तुम्हाला आपलं सगळं ते कॉट वगैरे, सोफा सेट, बेड, हे बघा इथे पण एक ऑफर चालू आहे.
सोफा वगैरे.
प्रोझोन मॉल कसं आहे आतमध्ये हे बघा, मी दाखवते. डमी सगळे याची एक्झिट आहे आता. हे बघा सेन्सर आहे सगळे लगेच. इथं बाहेर देखील यांना स्पोर्ट पॉईंट आहे, इथं क्रिकेट, व्हॉलीबॉल इथं नेटमध्ये खेळलं जात आहे. हा इकडं हा पार्किंग एरिया आहे. तर मित्रांनो हे या ठिकाणी पार्किंग एरिया आहे. आणि ते मित्रांनो पार्किंगचे जे रेट आहे टू व्हीलरसाठी पंचवीस रुपये आणि फोर व्हीलरसाठी चाळीस रुपये मित्रांनो, सॉरी पन्नास रुपये आहेत, म्हणजे डबल नाही. हा इकडे खाली आहे एरिया. आता असा होता मग मित्रांनो आपला प्रोझोन मॉल.
हा पूर्ण
हे बघा हे झालेलं आहे आपलं आता. आता मी निघलोय वापस.
सनसेटची वेळ, सनसेटची वेळ पूर्ण फिरून घ्या.
हम्म. हे बघा.